तर Gojiri Kitchen Garden आपले स्वागत आहे आणि आज आपल्याला मासे करायचे आहेत, चिलापी मासे. तर भीमा नदीचे ताजे ताजे आपण मासे करणार आहोत. काळं वाटण क-, काढूनच आपण भाजी करणार आहोत. ते ताजे ताजे मासे आहेत आणि आमच्या घराच्या पाठीमागच नदी आहे, त्याच्यामुळे अगदी ताजे ताजे फ्रेश मासे लगेच मिळतात. एका वाटीमध्ये आपण हे सर्व मासे टाकून घेऊया.
सगळंच.
तर इथे लाल तिखट घेतलेला आहे, काळा मसाला, थोडीशी हळद, थोडंसं आपण तेल टाकूया आणि थोडंसं पाणी टाकूया. आता हे मिक्स करून घेऊया आपण
पाणी टाकले का थोडं? का?
मसाला बसण्यासाठी.
तेल पण टाकले.
हे सर्व मसाला आता बसला पाहिजे, त्याच्यामुळे आपण तेल आणि पाणी टाकलेलं आहे, म्हणजे चांगलं कोटिंग पण होईल. काढलेलं आहे आपण कोथिंबीर, लसूण, भाजलेले कांदे आणि खोबरं घेतलं आहे चुलीमध्ये हारेमध्ये भाजून. तर हे वाटण आता आपण बारीक करून घेऊया. तर कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. तर पाहू शकता माशाला चांगला मसाला हा मुरला गेला आहे. अर्धा तास आपण झाले मासे मुरवत ठेवले होते. तर आता यातले जे तोंडाचे पीस आहेत त्याची आपण पातळ भाजी करणार आहोत आणि बाकीचे फ्राय करणार आहोत. अशाच प्रकारे मसाला काढून छानपैकी असे अर्धा तास मुरवत ठेवायचे, म्हणजे मासे म्हणजे मासे चवीला खूप छान होतात. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे, आपण मसाला टाकून घेऊया. मसाला तेलावरती आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे.
तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतून घेतला की मग भाजीला तरी देखील चांगली येते. आता यामध्ये आपण मसाले वापरूया. मसाले मु-, मासे मुरवताना देखील आपण मसाले वापरले होते, त्याच्यामुळे थोडंसं तिखटाचा वापर इथे करणार आहे. तर इथे लाल तिखट आणि काळं तिखट घेतलेलं आहे आपण, थोडीशी हळद. तर मसाले आपण परतून घेऊया, कारण की मस-, मसाला आपल्याला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर आपला मसाला चांगला परतला आहे, पाहू शकता तेल देखील सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकूया. तर जेवढी आपल्याला रसा भाजी करायची आहे तेवढ्या प्रमाणामध्ये यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर भाजीला आपल्याला चांगली, रशाला आपल्याला चांगली उकळी आणायची आहे. आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया. आता रशाला चांगली उकळी आणूया आपण. तर पाहू शकता भाजीला छान उकळी यायला लागलेली आहे. आता म्हणजे रशाला आपली चांगली उकळी आलेली आहे. आता आपण इथे मासे जे मुरवले होते ते टाकून घेऊया, म्हणजे तोंडाचे जे पीस आहेत ते यामध्ये टाकून घेऊया. आता भाजी थोडीशी आपण ढवळून घेऊया आणि झाकण ठेवूया. आणि एक तर पाहू शकता भाजीला छानपैकी अशी उकळी आलेली आहे.
हे पहा, मस्तपैकी आपली रस्सा भाजी होणार आहे. तर भाजी आपली येथे तयार झालेली आहे, पाहू शकता. आता भाजी आपण खाली उतरून घेऊया. आता फ्राय करण्यासाठी आपण तवा ठेवूया. तर आपण इथे रवा घेतलेला आहे, रवा टाकून घेऊया. आणि रव्यामध्ये आपल्याला फक्त मीठ टाकायचं आहे, कारण का आपण माशांचं कोटिंग केलेलं आहे, त्याच्यामुळे वरचं कोटिंग थोडंसं मीठ टाकूया आणि थोडीशी हळद. तर मिक्स करून घेऊया आपण. यामध्ये तुम्ही तिखट टाकलं तरी चालू शकतं, परंतु मग जास्त तिखट होईल म्हणून तिखट नाही टाकलेलं. आता आपले फिशचे हे पहा, छानपैकी मासे हे मुरले गेले आहेत. आता कोटिंग करून घेऊया आपण. हे पहा, अशा पद्धतीमध्ये आपण छानपैकी असं कोटिंग करून घेतलेलं आहे. तेल टाकूया. तेल थोडंसं फिरवून टाकायचं म्हणजे तव्याला अजिबात चिटकत नाही. एका बाजूने आपल्याला चांगलं शेकून घ्यायचं आहे आणि नंतरच पलटायचं आहे. बाजूने आपले चांगले मासे फ्राय झालेले आहेत. आता पलटी करूया आपण तेलावरती. पलटी करून घेऊया आपण. थोडंसं साईडने तेल असं फिरवून घ्यायचं म्हणजे सगळीकडे व्यवस्थित लागतं. झाकण ठेवूया आणि फक्त एक दोन मिनटं फक्त वाफ काढायची आहे. तर आपण झाकण काढूया, परतून घेऊया.
तर पाहू शकता आपले इथे मासे तयार झालेले आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे मासे करायला अजिबात विसरू नका. रवा फ्राय आपले चांगले कडक होतात आणि चुलीवरचा एक खमंगपणा छान येतो त्याच्यामध्ये. तर आपले रवा फ्राय ते आणि तळले मासे ते आपण साईडला केलेले आहेत, ते छान ते कडक होतात चांगले दुसरे तळेपर्यंत, त्याच्यामुळे थोडेसे आपण साईडला करून ठेवले होते आणि मधले थोडेसे आलटीपलटी आलटीपलटी करून आपण तळून घेतलेले आहेत, पाहू शकता. हे पहा, तर आपण काढून घेऊया. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे मासे करायला अजिबात विसरू नका. स्वयंपाक करता करता संध्याकाळ झाली पाहू शकता. चुलीवरच्या अशा गरमागरम भाकरी पाहू शकता, मस्तपैकी अशा पापुद्रा सुटलेल्या भाकरी अशा कडक छान लागतात खायला.